नमस्कार, आज आपण आलेलो आहे आपले सधन कास्तकार विजूभाऊ पारवे यांच्या शेतामध्ये. तर यांच्या शेतामध्ये यांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी बियाण्या कांद्याचं बियाणं टाकलं होतं. तर हे आपल्या मागे जे आहे हे बारा सप्टेंबर दोन हजार दोन हजार पंचवीस रोजी टाकलेलं कांद्याचं बियाणं आहे. तर आपण त्यांना विचारू की आपण कोणत्या कंपनीचं कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे आणि बारा सप्टेंबरपासून तर आजपर्यंत पाणी आलं, वारावदान आलं, त्याच्यानंतर आदनीचं पाणी आलं, यामध्ये आपलं हे रोप आजही पूर्णपणे सक्सेस झालेलं रोप आहे. तर हे रोप यांनी सक्सेस कसं केलं आणि हे कोणत्या कंपनीचं यांनी बियाणं टाकलं, त्याच्यानंतर यांनी काय काय फवारण्या घेतल्या, हे आपण यांच्याकडूनच माहिती घेऊन घेऊ. सांगा विजूभाऊ, काय काय आपण कोणत्या कंपनीचं बियाणं टाकलं?
हे राही सीडचं रेड प्लस आहे.
यांनी राही सीड्स कंपनीचं रेड प्लस हे वाण टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्या या रोपावर तुम्ही रोप टाकल्यानंतर या रोपावरती कमीत कमी चार पाच दार पाणी आलं, त्या हां सहा ते सात वेळा पाणी आलं, तर त्यामुळे तुमचं रोप हे एकदम म्हणजे जाण्याच्या परिस्थितीत होतं.
सात वेळा. हं.
तर या रोपावर तुम्ही हे रोप तगलं पाहिजे यासाठी तुम्ही काय काय केलं हे सांगा.
हे सर्व मला मार्गदर्शन वैभव कृषी केंद्राकडून भेटलेलं आहे.
त्यानंतर आपल्या या रोपावर विजूभाऊंनी कमीत कमी सहा ते सात फवारण्या केल्या, त्यामुळे हे रोप आज आपल्याला या कंडिशनमध्ये दिसत आहे. याच रोपाच्या बराबरीत ज्या फार्मरनी ज्या शेतकऱ्यांनी रोपं टाकले होते अक्षरशः त्यांच्या रोपावरती रोटर मारण्याची परिस्थिती आली, परंतु आज आपल्या शेतामध्ये हे रोप आठ ते दहा दिवसामध्ये लावणीस तयार होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर रोपं हे चांगल्या प्रकारे डेव्हलप करून चांगल्या प्रकारे जर चांगल्या क्वालिटीचा कांदा काढायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करून आमच्याशी कनेक्ट राहू शकता. धन्यवाद. त्यानंतर तुम्हाला कांद्याच्याबद्दल नवीन नवीन अपडेट्स आणि नवीन नवीन आपल्याला व्हेरायट्या, नवीन नवीन तंत्रज्ञान कसं कांद्यामध्ये आपल्याला शिकायचं असेल किंवा माहिती करून घ्यायची असेल तर वैभव कृषी केंद्राच्या अकाउंटला फॉलो करा.